नमस्कार बांधकाम कामगार मित्र आणि बहिणींनो, तुमच्यासाठी आता एक आनंदाची बातमी आहे. तुम्ही थंबनेल पाहिलं असेल तरच या व्हिडिओवर क्लिक केलं असेल आणि ही बातमी 100% खरी आहे. यामध्ये तुम्हाला शासन निर्णय वाचून पण दाखवणार आहे आणि तेव्हाच तुम्ही यावर विश्वास ठेवाल. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा निर्णय यामध्ये घेण्यात आला आहे आणि भरपूर बांधकाम कामगार या वस्तूंची वाट बघत होते. भरपूर जण सायकल भेटणार आहे किंवा इतर काही भेटणार आहे असं म्हणत आपापल्या कल्पना करत होते, परंतु आता 100% खरं आहे की ज्या वस्तू मी थंबनेलवर दाखवल्या आहेत त्या वस्तू भेटणार आहेत. मित्रांनो, आपण सविस्तर शासन निर्णय बघूया ज्यामध्ये संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे की कोणती वस्तू भेटणार आहे. मी तसं तर थंबनेल पण तुम्हाला लावलं आहे. तर आता हा अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे. आपण इथे डायरेक्ट निर्णयावर बघून संपूर्ण माहिती वाचून घेऊया. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. त्याकरता जवळचं बेल आयकॉन क्लिक करायचं आहे आणि ऑलवर सिलेक्ट करायचं आहे. बांधकाम कामगार विषयक आणि इतर भरपूर योजनांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. तर मित्रांनो, चला व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया थंबनेलमध्ये आपण दाखवलंय त्याच वस्तू आपल्याला इथे पण दाखवण्यात आलेल्या आहेत का. तर इथे आपल्याला शासन निर्णय ओपन करायचा आहे. शासन निर्णयाची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही पण वाचू शकता, कारण मी सांगितलेलं जर तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही पण इथे बघू शकता मित्रांनो. तर इथे पाहू शकता, मी आता ओपन करतो. आता पाहू शकता, तुम्हाला पण स्क्रीनवर दाखवतो मित्रांनो. तर मित्रांनो पाहू शकता, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदीत पात्र लाभार्थी. मित्रांनो, तुम्हाला नंतर सांगणार आहे की तुमची प्रोफाईल कशा प्रकारे पाहिजे तरच तुम्हाला ह्या लाभ भेटणार आहे. जेव्हा हा लाभ चालू होईल तेव्हा तुम्हाला भेटू शकेल. त्या अगोदर तुमची जी काही नोंदणी असेल, रिन्यूला आली असेल किंवा काही त्रुटीत पडली असेल किंवा तुम्ही अर्ज केला असेल, ते तुमचं संपूर्ण व्यवस्थित पाहिजे तरच तुम्हाला ह्या किटचा लाभ भेटणार आहे. तर इथे पाहू शकता, पुरवण्याच्या सुधारित योजनेत शासन मान्यता देण्याबाबतचा हा निर्णय आहे. म्हणजे जी किट आता भेटणार आहे तिला मान्यता भेटलेली आहे. योजनेची पात्रता आणि अटी आपण इथे डायरेक्टली शासन निर्णय वाचूया. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदीत सक्रिय आणि जीवित बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच पुरवणे या सुधारित योजनेस खालील अटीच्या अधीन राहून प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. आता यामध्ये काय अटीशर्ती आहेत, तुम्हाला अटीशर्ती बघायच्या आहेत. मी अटीशर्ती तुम्हाला सांगून देतो. या अटीमध्ये जर तुम्ही बसत असाल तरच तुम्हाला या योजनेचा लाभ, या अत्यावश्यक संचाचा लाभ मिळू शकतो. मित्रांनो पाहू शकता, मंडळाकडील नोंदीत सक्रिय जीवित बांधकाम कामगार या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र राहतील. या पात्रधारक कामगारांनी विहित नमुन्यातील मागणी अर्ज प्रभारी कामगार उपायुक्त, सहाय्यक कामगार आयुक्त, सरकारी कामगार अधिकारी, जिल्हा कामगार सुविधा केंद्र सर्व यांच्याकडे भरून दिल्यानंतर त्यांना अत्यावश्यक संच पुरवण्यात यावे. आता यासाठी तुम्हाला अर्ज कशा प्रकारे करायचा आहे तर इथे तुम्ही वाचून घ्या. तुम्हाला सविस्तर यामध्ये वाचून घेऊन तुम्ही तिथे जाऊ शकता. महत्त्वाचं जे ऑप्शन आहे, आपण कुठे जायला पाहिजे, आपल्या जिल्ह्याच्या कामगार जे विभाग असतं ते तुम्हाला ऑफिस प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी WFC office उपलब्ध असतं. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. तुम्हाला या जेव्हा ही योजना लागू होईल, आता लागू तर झाली परंतु आता सध्या नाही, जेव्हा चालू होईल तेव्हा लगेच आपल्या चॅनलवर व्हिडिओ येईल आणि लाईव्ह किट कशी घ्यायची ते पण तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. त्याकरता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.
मिळणाऱ्या वस्तूंची यादी. तर मित्रांनो, ते झालं आपल्याला. आता ते कुठून घ्यायची ते इथे दाखवण्यात आलंय, अर्ज कुठून करायचा ते सांगण्यात आलंय. आता मंडळामार्फत पात्र बांधकाम कामगारांना पुरवायच्या अत्यावश्यक वस्तूमध्ये खालील वस्तूंचा समावेश आहे. आता समावेश म्हणजे तुम्ही ती वस्तू घेताना, किट घेताना, संच घेताना तुम्हाला वस्तू कोणकोणत्या भेटणार आहेत. आता ज्या वस्तू मी तुम्हाला थंबनेलवर दाखवलेल्या आहेत त्याच वस्तू इथे मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे पाहू शकता, 1 पत्र्याची पेटी, 2 प्लॅस्टिकची चटई, 3 धान्य साठवण कोठी क्षमता 25 किलो 1, 4 धान्य साठवण कोठी क्षमता 22 किलो 1, 5 बेडशीट 1, 6 चादर 1, 7 ब्लँकेट 1, 8 साखर ठेवण्याचा डबा क्षमता 1 किलो 1, 9 चहा पावडर ठेवण्याचा डबा 500 ग्रॅम 1, 10 वॉटर प्युरिफायर 18 litre with 2 कॅन्डलसोबत महत्त्वाचा आहे. महत्त्वाचे मुद्दे आणि अपेक्षा. मित्रांनो, जे आहे अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे आणि या वस्तू लागणाऱ्याच वस्तू आहेत, अत्यावश्यक वस्तू आहेत. ह्या वस्तू पाहिजेच होत्या बांधकाम कामगारांना. भरपूर दिवस झालं काही अपडेट आलेली नव्हती. फक्त मागच्या वेळेस ते दिवाळीचा बोनस 5000 भेटणार, कोणाला भेटलं कोणाला नाही. आणि आता ही जे आहे मग ह्या योजनेचा लाभ सर्व बांधकाम कामगारांना मिळावा आणि हे मिळण्यासाठी भरपूर आता प्रॉब्लेम येणार आहे. डायरेक्टली डायरेक्टली काय भेटणार नाही. आता इथे तर दाखवण्यात आले शासने काढतात, परंतु जे बांधकाम कामगार आहेत त्यांच्यापर्यंत पोचती बरोबर होत नाही मित्रांनो. आता यामध्ये वस्तू काय काय कमी येणार परत मित्रांनो, हे झाल्यानंतर ऑफिसवर गर्दी होणार, तिथे झाल्यानंतर गर्दी झाल्यानंतर पुन्हा मग एजंटद्वारे हे पुरवण्यात येईल. आता बांधकाम कामगार भाग कशामुळे पडतात एजंटकडून घेण्यासाठी, कारण ऑफिसवर चालू नसतं, चालू झालं तर गर्दी भरपूर असते त्यासाठी. आणि महत्त्वाचं त्यांचं पण बरोबर आहे की बांधकाम कामगार जे आहेत, आता खरे बांधकाम कामगार जे आहेत, आता खरे बांधकाम कामगार लाभ घ्यायचे तर लांब राहिले आणि जे बांधकाम कामगार नसून ते या योजनेमार्फत नोंदणी करीत आहेत आणि त्यांना लाभ भेटत आहे. फक्त ते बांधकाम कामगार विभागाकडून ते जे आहेत, जसं आपल्याला बघायला पाहिजे की हे खरं बांधकाम कामगार आहे का नाही, त्याच्यावर काही कारवाई न करता डायरेक्टली डायरेक्ट मंजूर अर्ज होत आहेत. आणि मित्रांनो, यामुळेच खरे बांधकाम कामगार वंचित राहत आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे या वस्तू भेटणार आहेत. जास्त काही सांगणार नाही मी आता. या वस्तू भेटणार आहेत. या वस्तू कधी भेटणार? जेव्हा या वस्तूचा लाभ म्हणजे माझ्या जिल्ह्यामध्ये जेव्हा भेटायला चालू होतील तेव्हा लगेच लाईव्ह व्हिडिओ, ही वस्तू कशी घ्यायची, अर्ज कसा करायचा, संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. आणि आता जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन सुद्धा मी तिथे व्हिडिओ बनवणार की ह्या वस्तू कधी भेटणार काय तिथं. त्यामुळे मित्रांनो, आपल्या चॅनलवर सबस्क्राईब करा. धन्यवाद.